बातमी आमची पर्व न्यूज सदैव शेकाप युवा नेते बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली कळंबोलीतील शेकडो तरुणांनी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केलाय यावेळी त्यांचं स्वागत माजी आमदार बाळाराम पाटील माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे शेकाप नेते नारायण शेठ घरत पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस गणेश कडू गोपाळ भगत आदी मान्यवरांनी त्यांचं स्वागत केलाय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत शेकाप युवा नेते बंटी पाटील यांच्यावर असंख्य तरुणांनी विश्वास ठेवत शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला आहे आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य स्वातंत्र्यदिनाचा उत्सव आपण साजरा करतोय आणि या मुहूर्तावर कळबोली परिसरातील अनेक तरुण सहकाऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे प्रथम आपल्या माध्यमातून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टीने अतिशय समाधानाची बाब आहे की या अतिशय शुभ अशा मुहूर्तावर तरुण सहकारी शेतकरी कामगार पक्षामध्ये आहे मी या ठिकाणी प्रवेश करणाऱ्या माझ्या साऱ्या तरुण सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करेन त्यांचं अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगला राजकारणामध्ये साधनसूची पर्वा करणारा पक्ष या ठिकाणी निवडलेला आहे आणि निश्चितपणानं जनतेच्या सुखदुःखामध्ये समरस होणारा जनतेच्या विविध विषयांसाठी सातत्यानं कार्यरत असणाऱ्या या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या माझ्या या सर्व तरुण सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो मी पक्षाच्या वतीनं त्यांना विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासानं आपण पक्षामध्ये प्रविष्ट होत आहेत तो विश्वास सार्थ ठरवल्याशिवाय मी आणि माझे सारे सहकारी स्वस्त बसणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत आपण घेतलेल्या निर्णयाचा आपल्याला फेरविचार करण्याची वेळ पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही याची खबरदारी आम्ही मंडळी घेऊ पक्षामध्ये या साऱ्यांचं मनापासून स्वागत करतो यांना शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रविष्ट होण्यासाठी प्रवृत्त करणारे माझे तरुण सहकारी बंटी पाटील यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की मध्यंतरीच्या काळात आम्ही ज्या बैठका प्रत्येक प्रभागा प्रभागामध्ये घेतल्या आणि पक्षाचं काम गतिमान करण्याचा प्रयत्न चालू केला त्याची चांगली फळं या ठिकाणी दिसत आहेत काल मालडुंग्याला या ठिकाणी अनेक तरुणांचा पक्षामध्ये प्रवेश झाला आज कळबोली परिसरातली मंडळी या ठिकाणी पक्षामध्ये आलेली आहे निश्चितपणानं जो विश्वास आमच्यावर या साऱ्या तरुण सहकार्याने ठेवलेला आहे तो सार्थ करण्याची जबाबदारी ताकदीनं पार पाडवा तर मी या ठिकाणी